नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपुरात दर्पण दिनानिमित्त पुरस्कार प्रदान. पत्रकार बांधवांनी लोकशाहीचे प्रबोधन केले पाहिजे, आचार्य गुरुराज स्वामी महाराज यांचे प्रतिपादन. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज आदर्श पत्रकारिता पुरस्कार नरसिंह घोणे यांना तर दिवंगत गजानन भुसारी ज्येष्ठ पत्रकारिता पुरस्कार सुरेश डबीर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी आपल्या आशीर्वचनामध्ये पत्रकार बांधवांनी लोकशाहीचे प्रबोधनच केले पाहिजे असे प्रतिपादन भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी यांनी केले. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा अहमदपूरच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज आदर्श पत्रकारिता पुरस्कार लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा दैनिक शुभदिन व दैनिक मराठवाडा केसरीचे संपादक नरसिंह घोणे यांना तर दिवंगत गजानन भुसारे ज्येष्ठ पत्रकारिता पुरस्कार सोलापूर तरुण भारतचे अहमदपूर तालुका प्रतिनिधी सुरेश डबीर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव हे उपस्थित होते. तर भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, मुख्याधिकारी संतोष लोमटे, गटविकास अधिकारी अमोल आंदेलवाड, महादेव कुंभार, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर ऋषिकेश पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रामेश्वर चामले, वन परिक्षेत्र अधिकारी डॉक्टर सौ वर्षा नागरगोजे, तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे, वन परिक्षेत्र अधिकारी शिल्पा गित्ते आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना आचार्य गुरुराज स्वामी म्हणाले की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पत्रकार जे काही सांगतात ते आम्ही खरे मानतो. दर्पण म्हणजे आरसा, आरसा कधीच खोटे बोलत नाही, म्हणून पत्रकारांनी नेहमी सत्याची बाजू मांडली पाहिजे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पत्रकारितेने खूप मोलाचे योगदान दिले आहे. पत्रकार बांधवांनी नेहमीच लोकशाहीचे प्रबोधन केले पाहिजे. समृद्ध भारत निर्माण करण्याची जबाबदारीही पत्रकारावर असल्याचे सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, डॉक्टर ऋषिकेश पाटील, पुरस्कार प्राप्त नरसिंह गोने आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी 75 महसूल कर्मचाऱ्याचे आरोग्य तपासणी करण्यात आली. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर स्वामी यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर बालाजी गोविंदराव कारामुंगीकर व बाबासाहेब वाघमारे यांनी केले. तर उपस्थितांचे आभार सचिव शिवाजी गायकवाड यांनी मानले.
सदरील कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष उदय गुंडिले, सहसचिव बालाजी तोरणे पाटील, उपाध्यक्ष सुरेश डबीर, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, कोषाध्यक्ष बालाजी पारेकर, संघटक डॉक्टर बालाजी कारामुंगीकर, मासूम शेख, प्रसिद्धी प्रमुख बाबासाहेब वाघमारे, मार्गदर्शक दिनकर मध्यवाड, सदस्य जगन्नाथ पुणे, महादेव महाजन, प्राध्यापक दिलीप भालेराव, राजकुमार सोमवंशी, संदीप गुंडरे, धम्मानंद कांबळे, चंद्रशेखर भालेराव, गणेश हामणे यासह महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य यांनी परिश्रम घेतले. असेच ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.